ब्लॅकमेलिंगमध्ये ज्यांनी पीएच डी केलेली आहे आणि ज्याला आज सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये ज्याला कोणीही कुठलाही राजकीय पक्ष आज स्वीकारण्यासाठी तयार नाहीये, कोणालाही त्याला प्रवेश द्यायचा नाहीये, असे परशुराम उपरकर जेव्हा आमच्या रवी चव्हाणजी आणि त्यांचे अनिकेत पटवर्धन ह्यांच्यावर बेछूट जेव्हा आरोप करतात तेव्हा कोण आरोप करताय यावर पण सिंधुदुर्गची जनता खूप मोठ्या प्रमाणामध्ये विचार करेल. ज्याचं पूर्ण आयुष्य हे टक्केवारी आणि ब्लॅकमेलिंगवर गेलेलं आहे आणि म्हणूनच आज महाराष्ट्रातला एकही राजकीय पक्ष ज्याला प्रवेश देण्यासाठी पण तयार नाहीये, तो काल तो व्यक्ती जेव्हा काल पत्रकार परिषद घेऊन शिवरायांच्या पुतळ्यासंदर्भात झालेल्या घटनेचं घाणेरडं राजकारण करू पाहतोय, आपले खिसे भरण्याचा प्रयत्न करतोय, आपल्या स्वतःचे हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न करतोय, त्या गोष्टी भारतीय जनता पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता खपवून घेणार नाही. रवी चव्हाणजी असतील, अनिकेत पटवर्धन असेल आणि त्यांचे सहकारी ह्यांनी जे जिल्ह्याच्या राजकारणा जिल्ह्याच्या विकासामध्ये केलेलं योगदान पालकमंत्री म्हणून आणि महाराष्ट्र राज्याचे प्रमुख मंत्री म्हणून हे कोणालाही नाकारता येणार नाही. तुम्हाला अगर त्यांच्या कामाची कौतुक कामाचं कौतुक करायला अगर जमत नसेल तर अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण पण करू नका. नुसतं बेछूट आरोप करायचे पीडब्ल्यूडी खात्यावर, स्वतःचं घर चालतं काय त्याच्यावरून पाहायचं आणि ते न होत असल्यामुळे मग पीडब्ल्यूडीचे अधिकारी असो, अनिकेत पटवर्धन असो, आमचे रवी चव्हाण साहेब असो, त्यांच्यावर असे घाणेरडे आरोप करायचे आणि चार ओळ्या बातम्यांच्या माझ्याबद्दल छापून येतात का? मी सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये मी जिवंत आहे हे दाखवण्याचा केविलवाणी परिस्थिती प्रयत्न ही ह्या परशुराम उपरकर नावाच्या व्यक्तीचे आहे. म्हणून त्याचे राजकारणामध्ये ज्याची शून्य पत आहे मनसेनावरून ज्यांना हकलून काढलं, मग त्यांना ठाकरे सेनामध्ये कोण घ्यायला तयार नाही. शिंदे शिंदे साहेबांच्या पायावर जाऊन लोटांगण घातलं तरी पण ह्यांना प्रवेश दिला नाही. अजितदादाकडे नाक रगडत गेले तरी पण त्यांना काय त्यांचं झालं नाही. आणि भारतीय जनता पक्षासाठी तर त्यांचे दरवाजेच बंद आहेत, तिथे पण येण्यासाठी प्रयत्न केलेला. म्हणून अशा व्यक्तीला आपण किती महत्व द्यायचं किंवा जनतेने किती गांभीर्य घ्यायचं, गांभीर्याने घ्यायचं हा विचार करण्याचा विषय आहे. म्हणून परत उगाच अगर आमच्यावर बेछूट आरोप केले, आमच्या पण आमच्या चव्हाण साहेबांवर किंवा अनिकेत तट पटवर्धनवर किंवा अन्य लोक आमच्या सहकाऱ्यांवर उगाच आमच्यावर बेछूट आरोप केले तर मग तुमच्या पण कुंडल्या आम्हाला काढायला लागतील. तुम्ही अगर उगाच आमच्या जिल्ह्याचं वातावरण तुमच्या वैयक्तिक हिशोब चुकता करण्यासाठी अगर खराब करत असतील करत असाल तर आम्ही काय त्या गोष्टी खपवून घेणार नाही. जिल्ह्याच्या विकासामध्ये ज्याचा एक टक्का पण योगदान नाही त्यांनी उगाच आमच्या रवी चव्हाण साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर टीका करू नये एवढा आम्ही त्या निमित्ताने त्यांना इशारा देतो. नसेल तर मग पुढची पत्रकार परिषद मध्ये जसं तुम्ही माहिती देत बसल्यात तसं आम्हालाही भरपूर माहिती तुमच्याबद्दल आहे. आम्ही पण आमचं तोंड उघडू शकतो. फक्त आम्हाला कोणाला किती महत्व द्यायचं हे आम्हाला चांगलं माहीत असल्यामुळे आम्ही जास्त कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं करू इच्छित नाही. ना.